नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आलेली आहे, ज्या निकालाची तुम्ही दोन तीन दोन वर्षापासून वाट बघताय. अंतिम निवड यादी संदर्भात पशुसंवर्धन विभागामध्ये ज्या पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता ज्या परीक्षा कंडक्ट करण्यात आलेली होती I B P S company मार्फत, त्याचा आज दिनांक सतरा तारखेला सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी आज थोड्या वेळापूर्वी अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे. तर याकरिता आपण यामध्ये कोणाकोणाचे नाव डिक्लेअर झालेले आहे, कोणाचे नाव आलेले आहे, वेटिंग लिस्टला कोण आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं कॅटेगरी वाईज आपण पाहणार आहोत. तर त्याकरिता तुम्हाला काय करायचं आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल जर नवीन असेल तर शेअर पण करायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत लिंक ही शेअर करायची, जेणेकरून त्यांचा जर निकाल परीक्षा जर दिली असेल त्यांना पण माहिती झालं पाहिजे आपला निकाल लागलाय किंवा नाही. तर सुरुवातीला आणि नंतर पण मी तुमचं अभिनंदन करणार आहे OOAcademy तर्फे ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे लिस्टमध्ये त्यांचे आधी अगदी मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि ज्यांचं थोडेफार मार्क आणि वेटिंग लिस्टला वेटिंग लिस्टला नाव आलं असेल किंवा ज्यांचं थोडेफार मार्क कमी पडले असतील परंतु त्यांच्याकरिता नवीन दोन हजार पंचवीस मध्ये पशुसंवर्धन विभागामध्ये जी मेगा भरती आहे, पशुधन पर्यवेक्षक असेल किंवा प्रयोगशाळा सहाय्यक गट क आणि गट ड ची पदं भरली जाणार आहेत, तर त्याकरिता पण तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आपल्या करता याकरिता आतापासूनच तयारीला लागायचं आहे. त्याकरिता आपण काय करत आहोत, तुमच्याकरिता वनरक्षक असेल किंवा वनसेवक याची तर मेगा भरती आहे बारा हजार पदापर्यंत, परंतु सर्वात महत्वाचे तुमच्याकरिता पशुसंवर्धन बॅच दोन हजार पंचवीस ही तांत्रिक विषयासहित स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव आपण करून घेणार आहोत. टेक्निकल जे पद आहे तुमचं आणि यामध्ये तुमचं सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. तर याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता याचे बॅच लेक्चर पण स्टार्ट झालेले आहेत, नॉन टेक्निकल आणि टेक्निकलचे पण. तर आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती संपर्क करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात येणार आहे. तर आपण जास्त वेळ न घेता जे महत्वाचं तुमच्याकरिता लिस्ट लागलेली आहे, I B P S company मार्फत ही एक्झाम कंडक्ट करण्यात आली, Institute of Banking Personnel Selection, Mumbai, Commissionerate of Animal Husbandry. Date आहे नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस. तुम्ही म्हणत असाल दादा दोन हजार तेवीस ला झाली, आता का तुम्ही व्हिडिओ बनवलेला आहे, तर निकाल आताच लागलेला आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बरं, कमेंट करताय काय झालंय काय नाही तर ठीक आहे. Final selection list, पदाचं नाव आहे recruitment of lifestyle livestock supervisor म्हणजे पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता. तर यामध्ये जे टॉपर आलेले आहेत, आता जे ही पहिली लिस्ट असणार आहे खुल्या प्रवर्गाकरिता, परंतु यामध्ये ओबीसी असेल, एनटीसी असेल, एनटीडी, ईडब्ल्यूएस असेल, ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरीचा जेवढा कट ऑफ लागलेला आहे त्याच्यापेक्षा जर मार्क किंवा तेवढे जर मार्क मिळाले असतील तर त्यांचं ओपन मधनं सिलेक्शन झालेलं आहे, एवढं समजून घ्यायचं आहे. ओके, तर फर्स्ट उमेदवार आहेत जनरल मधील, त्यांचं नाव आहे, शुभ नाव आहे अक्षय जाधव सर आहेत. यांना प्रत्येक विषयाचे जर काउंट केलं आपण तर दोनशे पैकी एकशे साठ मार्क पडलेले आहेत. बघा, दोनशे पैकी एकशे साठ म्हणजे खूप छान मार्क पडलेले आहे. आयबीपीएस कंपनी मार्फत ही एक्झाम घेण्यात आली असल्या कारणाने परीक्षा अवघड असते, सर्वांना याची जाणीव आहे. त्यानंतर सेकंड टॉपर बघूया, ओपन जनरल मधील आहेत प्रसाद पाटील सर आहेत, यांना पण एकशे साठ म्हणजे सेम मार्क आहेत, परंतु यांचं जे डेट ऑफ बर्थ जर बघितले आपण तर बघू शकता आपण या ठिकाणी काय दिलेलं आहे तर पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव, म्हणजे तुम्हाला ज्यांचं डेट ऑफ बर्थ नुसार पण नाव खालीवरी झालेलं आहे. ओके, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, फर्स्ट आणि सेकंड टॉपर आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत ओबीसी मधील, ओबीसी मधील जे कॅन्डिडेट आहेत ज्यांना चांगले मार्क मिळालेले आहेत, ज्यांचं पशुधन पर्यवेक्षक म्हणून सिलेक्शन झालेलं आहे, त्यांचं शुभ नाव आहे दीपक बोर्डे सर आहेत, एकशे छप्पन मार्क मिळालेले आहेत. हो, आणि त्यानंतर आहेत एनटीसी मधील फर्स्ट उमेदवार, ओके, यांचं जनरल मधनं सिलेक्शन झालेलं आहे. रिझल्ट बघायचा आहे कॅटेगरी ओपन, परंतु आपण त्यांचं त्या कॅटेगरी मधनं फर्स्ट आलेले आहे त्यामुळे नाव बघतोय सूरज ढेगले सर आहेत, एकशे बावन्न आहेत त्यांना मार्क. ओके, त्यानंतर एससी कॅटेगरी मधील आहेत प्रशांत कुमार मुंडे सर आहेत, त्यांना एकशे पन्नास मार्क आहेत. त्यानंतर एनटीपी मधील निखिल अन्नमवार आहेत, त्यानंतर एनटीसी मधील आहेत सुरेश वाडकुटे, एकशे पन्नास एकशे पन्नास म्हणजे सेम मार्क आहेत. यांचं सर्व विद्यार्थ्यांचं जे कॅटेगरीमध्ये जे मी बोललो आहे एनटीसी झालंय, ईडब्ल्यू एस मधील एक कॅन्डिडेट बघूया आपण, पूनम चोबे मॅडम आहेत, ओके, महिला आहेत कॅन्डिडेट, एकशे अठ्ठेचाळीस मार्क आहेत, यांचं पण ओपन मधनं जनरल मधनं सिलेक्शन झालेलं आहे, मुलींचं पण समान सिलेक्शन ओपन मधनं झालेलं आहे. याचं सर्वांनी चेक करायचं. ही पीडीएफ आपण कधी टाकणार आहोत, टेलिग्राम चॅनलला टाकण्यात येणार आहे. आपलं नाव प्रत्येक प्रत्येकाने जी एक्झाम दिलेली आहे त्यांचं नाव चेक करायचं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ओपन मधील बघितलेले आपण रिझल्ट. त्यानंतर पुढच्या कॅटेगरी मधील रिझल्ट पाहणार आहोत. ओपन झालेला आहे, ओपनचे बरेच कॅन्डिडेट दिसत आहेत या ठिकाणी. रिझल्ट कॅटेगरी एकशे दोनशे एक, ओके. त्यानंतर सुपरवायझर करिता ज्या एक्झाम देण्यात आली होती सगळे ओपन कॅन्डिडेट आहेत का बघूया एकदा लिस्ट मध्ये. ओपन झाल्यानंतर रिझल्ट कॅटेगरी ओपन, ओके. त्यानंतर रिझल्ट कॅटेगरी आहे एस सी कॅटेगरी मधील जे उमेदवार आहेत ज्यांना छान चांगले प्रकारे मार्क पडलेले आहेत, त्यामध्ये फर्स्ट क्रमांक आहे प्रशांत साठे आहेत, एकशे अडोतीस फर्स्ट टॉपर आहे, दोनशे पैकी एकशे अडोतीस मार्क त्यांच्या कॅटेगरीमध्ये त्यांचा पहिला क्रमांक, मेल आहेत. त्यानंतर संदीप सिलवंत हे पण सेकंड टॉपर मेल मध्ये. त्यानंतर आपल्याला फिमेल कॅन्डिडेट बघायचे आहे, कारण त्या दोन मुलांचं आणि दोन मुलींचं आपण टॉपरचं नाव डिक्लेअर करणार आहोत. या ठिकाणी फिमेल आहे सोनाली नटकर आहेत, वन ट्वेंटी मार्क आहेत आणि सेकंड टॉपर आहेत आरती दांडगे, यांना पण वन ट्वेंटी मार्क आहेत. ओके, त्यांचं अगदी मनाप मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. परत एकदा वरच्या पदाकरिता तुम्ही प्रिपरेशन चालू करायचे. एमपीएससी मधनं तुमच्या जे पद निघालेले आहेत पदभरती तुम्हाला सर्वांना त्याची पूर्वकल्पना असेल. ठीक आहे, ओपन कॅटेगरी झालेली आहे, एससीचं झालेलं आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी बघणार आहोत आपण, एस सी कॅटेगरी नंतर एस टी कॅटेगरी मधील जे उमेदवार आहेत, फर्स्ट टॉपर बघणार आहोत आपण, रवी चाटलोड आहेत आणि प्रफुल्ल कुमार धुर्वे, एकशे चोवीस मार्क फर्स्ट टॉपर आणि एकशे बावीस मार्क सेकंड टॉपरला मिळाले. ओके, बाकी विद्यार्थ्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे, परंतु आपल्या वेळेअभावी आपण प्रत्येकाचे नावं सांगणार नाही, हे तुम्हाला टेलिग्रामला चेक करावे लागणार आहे. त्यानंतर विजय मध्ये ज्या जागा होत्या त्यामध्ये फर्स्ट टॉपर आहेत कृष्णा जाधव सर आहेत आणि अंबादास राठोड सर आहेत. यांना फर्स्ट टॉपरला एकशे चौतीस आणि एकशे अठ्ठावीस सेकंड टॉपरला मार्क. आता मार्क काय तुमचं डायरेक्ट अंतिम निवड यादीमध्ये नाव आलेलं आहे, त्यामुळे मार्कचं काही घेणं आपल्याला एवढी आवश्यकता नाही, परंतु तुमचं नाव महत्वाचं आहे. त्यानंतर एस सी एस टी झालेला आहे, विजय कॅन्डिडेट मध्ये झालेला आहे. त्यानंतर एनटीपी कॅन्डिडेट ज्या जागा तुमच्या होत्या यामध्ये फर्स्ट जनरल मध्ये म्हणजे तुमच्या कॅटेगरी मधनं फर्स्ट उमेदवार आहेत किशोर लोहार सर आहेत आणि हरीश मंडारे आहेत, एकशे छत्तीस एकशे छत्तीस सेम मार्क आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी बघूया आपण. प्रत्येक कॅटेगरी सांगणार आहे मेल फिमेल सर्व. ओके, जिथे जागा कमी असल्या कारणाने आपण ते सांगितले. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत बघा, लहू बचकर आहेत आणि सागर खरात आहेत. ओके, त्यांना किती मार्क आहेत आपण बघू शकता, एकशे चौतीस आणि एकशे अठरा, एकशे अठरा वरती सेकंड टॉपर आहे एनटीसी मधील. त्यानंतर एनटीडी मध्ये बघा, या कॅटेगरीमध्ये अजय कुमार भोलवे आहेत आणि मनीषा फिमेल उमेदवार आहेत, फर्स्ट जायभाया आहेत. एकशे अडतीस मेल उमेदवाराला आणि फिमेल उमेदवाराला एकशे वीस मार्क पडलेले आहेत. दोघांचं पण अगदी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी डबल अकॅडमी तर्फे शुभेच्छा. त्यानंतर एसबीसी कॅन्डिडेट आहेत अनिल कटवार आहेत आणि कुलदीप सर आहेत, निकिता इंगळे आहेत फिमेल कॅन्डिडेट, यांना एकशे बावीस मार्क आहेत आणि सेकंड आणि थर्ड टॉपर आहे तो एकशे सोळा वरती आलेला आहे. ओके, यांचं पण स्वागत आहे, अभिनंदन आहे. त्यानंतर ओबीसी, ओबीसी मध्ये बघूया आपण टॉपर ज्या दिलेल्या आहेत यामध्ये मेल उमेदवार दोन बघणार आहोत आपण, पवन गावंडे आहेत, विठ्ठल पुंड आहेत, राहुल राहुल सर आहेत. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट मध्ये फर्स्ट टॉपर आहे का कोणी? ठीक आहे, नाही, यांना एकशे चाळीस, एकशे अडतीस, एकशे अडतीस मार्क मिळालेले आहेत. ओके, तर तुमचं पण अभिनंदन. ओबीसी मधील जे कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट आपल्याला शोधून मिळत आहे की ज्यांचं नाव आहे शुभ नाव निकिता जाधव आहेत आणि सेकंड टॉपर आहे मानसी पांडे मॅडम, वन ट्वेंटी, दोघींनाही सेम मार्क आहेत आणि थर्ड टॉपर आहे फिमेल मधील भावना मॅडम, एकशे अठरा मार्क. ठीक आहे, त्यानंतर बाकी लोकांनी लिस्ट चेक करायची आहे, रिझल्ट चेक करायचा आहे आपला. ओबीसी झालेला आहे, बाकी सर्व कॅटेगरी एंड झालेली, एसईबीसी राहिलं आणि ईडब्ल्यूएस राहिलेलं आहे. ओके, ते एकदा आपण बघूया. तर ईडब्ल्यूएस आलेला आहे या ठिकाणी. फर्स्ट उमेदवार आहे विठ्ठल चांदवाडे आहेत आणि विशाल ढेरे आहेत, one forty one forty mark आहेत, सेम मार्क मिळाले त्यांना. चारही विषयाची बेरीज केल्यानंतर मॅथमॅटिक्स, इंग्लिश आहे, जीके आहे आणि तुमचा टेक्निकल सब्जेक्ट आहे. मॅथ रिजनिंग झालेलं आहे, हे मॅथ रिजनिंगचं आहे. ओके, एवढे मार्क तुम्हाला टोटल दोनशे पैकी एकशे चाळीस मार्क आहेत. त्यानंतर ईडब्ल्यूएस झाले आपण, एसईबीसी राहिले. ओके, एवढंच कॅटेगरी आहे, एसईबीसी त्यावेळेस नसेल करा कदाचित. तर या सर्व उमेदवारांचं आपण पशुधन पर्यवेक्षकसाठी तुमचं जे अंतिम निवड यादी जाहीर झालेली आहे, त्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. परत तुमच्या एमपीएससी मार्फत गट ब आणि गट च्या जागा निघालेल्या, त्याकरिता पण तुम्ही अप्लाय करू शकता, म्हणजे वरच्या पदावरती तुम्हाला सिलेक्शन होण्याकरिता. तर कालचे जे अपडेट आलेलं आहे, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्याकरिता पंधरा जुलै ते एकवीस जुलै दरम्यान सात दिवसामध्ये तुमची परीक्षा टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये, लाईव्ह ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतली जाणार आहे वेगळ्या शिफ्टमध्ये. तर त्याकरिता आपल्या अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच या बॅचचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. कुठेतरी दहा ते पंधरा मार्क तुमचे इन्क्रीज होणार आहे. त्याकरिता यामध्ये कोणकोणत्या बॅचचा समावेश असणार आहे? फास्ट ट्रॅक मध्ये एएनएम, जेएनएम आहे, स्टाफ नर्स, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी आणि खास करून एमपीडब्ल्यू हिवताप ची जी बॅच आहे तांत्रिक विषयासहित, यामध्ये तुम्हाला टेक्निकल विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नाचा भरपूर सराव असेल, टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये असेल. तर fast track revision batch join करण्याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सांगितली जाणार आहे. ओके, तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवायचा आहे. आपण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हिची लिंक व्हिडिओची शेअर पण करायची आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला. आणि परत एकदा डबल ओ अकॅडमी तर्फे तसेच माझ्यातर्फे ज्या विद्यार्थ्यांचा पशुधन पर्यवेक्षक पदी निवड झालेली आहे, जी एक्झाम दोन हजार तेवीस मध्ये कंडक्ट करण्यात आली होती आयबीपीएस कंपनी मार्फत, त्या सर्व विद्यार्थ्यांचे अगदी मनापूर्वक मनापूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Okay, thank you.